दूध उत्पादकांच्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासन त्यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे दूध भेसळ रोखण्यासाठी अशा व्यक्तींविरुद्ध फाशीची तरतूद करण्याचा कायदा तत्कालीन राज्य शासनानं करून केंद्र सरकारकडे पाठवला होता. तथापि त्यास अद्याप राष्ट्रपतींची मान्यता मिळालेली नसल्याचं सांगून याबाबत पाठपुरावा करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. सदस्य हरिभाऊ बागडे यांनी दूध उत्पादकांना मदत करण्यासंदर्भातील उपाययोजना करण्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. सदस्य बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, ॲडव्होकेट राहुल कुल, राजेश टोपे आदींनी या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सहभाग घेतला.
महोदय, सन्माननीय राम कदम साहेबांनी इथे एक मुद्दा उपस्थित केला. मला सभागृहाची एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. एक गोष्ट आम्हालाही सगळ्यांना मान्यच आहे की दूध उत्पादक शेतकरी कष्ट करून गाईच्या म्हशीच्या सडातनं दूध काढतो आणि तो दूध घालतो आणि त्याच्यातनं त्यांचं कुटुंब चालतं. त्याच्यामध्ये भेसळ अजिबात होता कामा नये. परंतु ज्या डेऱ्या आहेत, ज्या दूध कलेक्शन करतात, त्याच्यातले काही लोक एवढे पोचलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कधी कधी असं कानावर येतं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी युरिया टाकलाय, साखर टाकली, आणखीन काही काही टाकलं. एवढं खराब गोष्टी करतात की कुणाची कुणाची कच्ची बच्ची हे दूध पित असतात. म्हणून मागच्या काळामध्ये सरकारने ह्याच्याबद्दल जर अशी भेसळ केली तर त्याला फाशीची शिक्षा द्यावी असा कायदा इथं आपण मंजूर केला. तो कायदा आपण दिल्लीला पाठवलाय. तो लोक आपल्या राष्ट्रपती महोदयांच्याकडे आहे. त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही. त्यामध्ये तिथं तो थांबलेला आहे. कदाचित त्यांना असं वाटलं असेल, कारण फाशीच्या शिक्षेच्या संदर्भामध्ये जगातच वेगवेगळा मतप्रवाह आहे. त्यांनी आखाती देशांचा उल्लेख केला, तिथले कायदे फार कडक असतात, हे त्रिवार सत्य आहे. परंतु बाकीच्या बाबतीमध्ये मनुष्याला इतकी कठोर शिक्षा द्यायची का? पण या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये दोन्ही बाजूला चर्चा होऊन ते बिल पास झालेलं आहे आणि ते बिल आपण पाठवलेलं आहे. परंतु पुन्हा सरकारच्या वतीने ज्यावेळेस आम्ही इतर कामाच्या करता दिलेलं जातो त्यावेळेस लोकसभेच्या राष्ट्रपती महोदयांनाही भेटून बाबा हे बिल हे आता नाही झालेलं आहे, हे मागच्या राष्ट्रपती महोदयांच्या काळामध्येच ते गेलेलं आहे. परंतु त्याही वेळेच्या राष्ट्रपती महोदयांनी सही केली नाही. त्याच्यानंतर दुसरे राष्ट्रपती झाले, त्यांची पाच वर्ष झाली, आता तिसऱ्या राष्ट्रपती महोदय आलेले आहेत. अशा पद्धतीनं ते तिथं थांबलेलं आहे आणि त्याला त्यांची सही होत नाही तोपर्यंत त्याच्या कायद्यामध्ये रूपांतर होत नाही, हे मला स्पष्टपणे सभागृहाच्या लक्षात आणून.
उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की दूध अथवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन प्रामुख्यानं लहान मुलं करतात. अशा पदार्थांमध्ये भेसळ करणं योग्य नाही. त्यामुळे अशा व्यक्तींविरुद्ध फाशीची तरतूद करण्याचा कायदा तत्कालीन राज्य शासनानं केला होता. त्यास अद्याप राष्ट्रपतींची मान्यता मिळालेली नसल्यानं त्याबाबत पाठपुरावा करण्यात येईल. दूध उत्पादकांना मदत करण्याची शासनाची भूमिका असून अधिवेशन संपण्यापूर्वी त्यांना अनुदान देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तसंच अतिरिक्त भुकटी बटर निर्यातीसाठी देखील प्रयत्न करण्यात येईल असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबतच्या उत्तरात माहिती देताना सांगितलं. मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्यात सुमारे दीड कोटी लिटर दुध संकलन केलं जातं. मागणी आणि पुरवठ्यानुसार दर कमी अधिक होत असतात. यामुळे दूध उत्पादकांना अनुदान देण्याबाबत वित्त विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती स्थापन करण्यात आली असून त्यांचा प्रस्ताव आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. त्याचप्रमाणे दूध भुकटी, बटर यांच्या निर्यातीबाबत केंद्र सरकारकडे विनंती करण्यात येईल. या व्यतिरिक्त अकरा लाख टन चारा उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं सांगून दूध उत्पादकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन त्यांच्या पाठीशी असल्याचं मंत्री विखे पाटील म्हणाले.